Hi, welcome to my YouTube channel. ना आजचा ब्लॉग आहे म्हणजे तो गुलाबजाम रे गुलाबजाम बनवतो आम्ही, रेसिपी दाखवू. एक Prem हानचे घरी आलोय. सकाळी गेलो किल्ल्यावर, तो पण ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आणि गुलाबजाम करता त्याला गुलाबजाम
गुलाबजामुन बनवा, गुलाबजामुन.
गुलाबजाम. पहिले मॅगीचा पकोडा बनवायचा होता, पण ते कॅन्सल झालं. सामान नाही आमच्याकडं, काय काय पण हाणाला जावं लागेल, तर कंटाळा आलाय. आता गुलाबजाम बनवतो.
आजारी आहे
बघायला यायला बिस्किट पुडा घेऊन कुठला पाहिजे ते पण सांगून येते बस.
विटा मॅरी.
आता इथं पाणी एक साईडला ठेवलंय ताक करायसाठी आणि इकडं दूध तापत ठेवलंय. बघा, तुम्हाला दाखवत आहो थोड्याच वेळात काय काय दाखवतो काय नाही. दाखवशील ना नीट व्हिडिओ काढ, काळ्या बिल्या काढू नकोस. मी अर्धा घरी नेणार आहे. काय घरी नेणार आहे हो अर्धा मी गुलाबजाम.
ने बिंदास.
मी करते की नेवाला
गाईज, एक साईडला दूध, एक साईडला बुलबुले. गॅस कमी करायला लागेल गाईज.
दाखव थोडा थोडा, जास्त नको दाखवू.
ह्यो काय आहे?
काय आहे?
काय भाकरीचं पीठ?
गुलाबजामचा.
गुलाबजामचं का? गाईज, दूध पण आमच्या इथं कमी आहे. हाणला असता पण बाहेर जायला सगळ्यांना कंटाळा.
बाहेर जायला कंटाळा येतो, पाऊस पडतो थोडा. काय करायचं, दिसणार नाही तुम्हाला.
पाऊस पडतोय काय बाहेर?
असं नाही पडते बाहेर गेल्यावर बघा.
हे बंद करू काय?
ए साखर टाकायची आहे का?
टाक. गावकीची टाक साखर एकदा.
आता दोन पॉकेट बोलल्यावर पक्कीच टाकायला लागेल ना. तुमचंच आहे.
टाक बस. घाण आहे बघितली तरी, घाण आहे, घाण आहे.
छान नाही बुक्की आणि हे टाकून ठेवलं ना बिस्किट, बिस्किट टाकलं असेल ना.
बुक्की आहे काय? जाऊन दे मग, चा चहा होईल त्याची डायरेक्ट. हे लावू आता. गाईज, माझ्या बहिणीसला कोण पोऱ्या बघा चांगला भेटतंय का? जाम संसारी आहे.
सगळं काम येतंय, काय नाही असं नाही.
भांडी लादी कपडे सगळा येते. तुम्ही जुरवा बस कामाला. बोलतो मी संसारी नाही, अजून आहे पीठ नाही मलताय इथं.
आता ते डायरेक्ट कसं म्हणता, थोडं थोडं पाणी टाकून दूध टाकून थोडं थोडं मला लागतं पातळ.
मला विचारते पीठ कसा मलता, आता मला माहिती का?
दूध ना दूध आणला.
गाईज मम्मीला पीठ मला सांगते, मम्मी बोलते अजून दूध आण, बोलते बघ पैसा ही पैसा, दूध कमी आहे का दूध.
अरे दूध कमी आहे, दोन बोकड्या आहेत.
भाई भांडी असते भांडी, त्या काय दिसतंय का नाही? तर पीठ मलतंय.
पीठ करायला मामीला सांगितलं, झोप मोड केली.
झोपलेली विचारी मम्मी आमची, तिला उठवलंय ना पीठ मला लावते. मला बोलते सगळ्या येते बोलते.
तर काय पीठ बीट मळून झालंय ना, अर्धे गुलाबजाम पण केले, मामीनेच केलं. आणि एक साईडला पाक पण झालाय. आता तेल गरम करायला ठेवलंय, ते दाखवतो तुम्हाला. आता पाक रेडी झालाय, आता गुलाबजाम तर तेल ठेवलंय तापत. आणि भावेशने मला अर्ध्यातूनच फसवला, कारण तो गेला कुठेतरी. बोलते तू कर, बोलते कंटिन्यू व्हिडिओ, मी येते थोड्या वेळाशी. आता मलाच सगळं एकटीला करायला लागेल, व्हिडिओ पण मलाच करायला लागेल, हे गुलाबजाम पण मलाच करायला लागेल. तशी मामी येते, ते आलोच मी चालते मदत करायला तुला, बोलते एकटी आहेस ना म्हणून. ते दाखवते. आता गुलाबजाम वगैरे करते, आली मामी का तुम्हाला दाखवते.
अजून मी कम्फर्टेबल नाही झालो, कुठे काय ठेवलं अजून मला घरी समजत नाही.
मामी शोधतात, नवीन नवीन घर आहे ना, मॅक्सीवरच आहे. टाकलाय का बघा, सध्या थोडंसं पीठ टाकलंय मामीने. तर मामी थोडे मदत करता, कारण Prem गेला आयत्यावर टाकून. आता आम्ही काढलेले आहेत गुलाबजाम बाहेर तेलातून, त्याला थंड झालं का ते पाकात टाकू. काय मामी?
आमच्या दीदीचे कुत्रा चावलेला, तिला बघायला गेलतो. ती बोलते टांग दिली मला, मी कशाला टांग देऊ? ते ढवला जवळ करते दुसऱ्यांच्या आयुष्यात पण तिथं पण. गाईज बघा पीठ मलता येते बोलते, अजून पीठ मलते.
नाही मामीने दिलं म्हणून एवढा होता ना चिकन मनात होतं. टाइमपास झाला तर मामीला उठवली झोपेतून, पीठ मला मामी म्हणले माझी झोप मोड केली होती. तर बोलते जाऊन येऊन जा बोलते घरी, बोलते पार्टी आहे बोलते.
गाईज हा गुलाबजाम आज पार्टी आहे गाईज आमच्या इथं.
नुसती बाई असते घालायचं, नुसती असते.
मग काय करू आता सांग, तू जोकच तसं मारतोस मध्ये.
मी काय जोक मारला, मी काय जोक मारला?
कॅमेरा बंद असल्या बोलतोस काय पण.
काहीच. ती आमची भूतीन, ए भूतीन भूतीन
गंमत ते
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
नाही आवाज जात, आवाज नाही जात. ते बघ कसलं मोठं मोठं झालं अगोदर केलेलं.
कसलं हे लाडू वाटत ना.
तुमची मम्मीने केलं ना ते आधी मोठं मोठं बोलते, एक दोन दिलेस का सगळ्यांना. मदत करीन ना काय, मदत पण नाही करत.
काय केली मदती काय बस.
ते काय हे काय असं समजल हा दुखता.
ते नाही, ते ते नको. ते बायको आल्यावर बायकोला गेले, तुला काय करू?
म्हणजे बायकोला मदत करते, बहिणीसला मदत नाही करणार.
नाही नाही, बहिणीचा कोण करते का कधी?
मग तू केलीस तर काय बिघडतोय?
बायको आल्यावर करेन मी ते
हा दिला पाहिजे तर बहिणीचकडे घेतस
शंभर टक्के.
मग तेव्हा आठवण नाहीत का
स्पेशल हिला बोलवलेली आज काहीतरी खावायला बनवायला. तिला बोललेलं मॅगीचं पकोडा करणार होती, पण सामान नाही तर आम्ही गुलाबजाम बनवलं.
मॅगीचं पकोडं
गुलाबजाम गुलाबजाम.
गुलाब
नाही तर आमच्या घरी मावशी आली, काय केली रे, गायब झाली
आणि कुठून झोपलंय सानू.
ती. बा आमची चुडेल झोपली भूतीन. आली मम्मी आली बाई, एक भूतीन बघ. गाईज आमचं आता सगळं तलून झालं, आम्ही थोडंसंच राहिलं,
थोडंसंच राहिलं. येस.
थोडंच राहिले ना. आता आम्ही ते तेलाचे पाकण टाकू,
ए
अरे कहना क्या चाहते हो?
तेलाचे नाही <laughs> साखरेचे पाकण टाकू,
साखरेची पाकायचं काहीतरी
साखरेचे पाकण. मग नंतर बडा जामन. तर कसं लागतं बडा जामन?
भारी.
खयात गुलाबजाम गायब.
हे बघ
हे बघ, बडा जामन
ए तुला टाकून देतो
याच्यानं टाकू
अशा प्रकारे झालेलं आहे. टाकू का आम्ही त्याच्यात?
गॅस नको पुसा.
हा टाकते पाकान गुलाबजामुन.
नाही तर तो होत ना त्याच्यावर.
ते डोकं आहे ना तुला.
मग हे खावायचं कधी? उद्या?
फुगल्यावर फुगतील.
आया आया आया, म्हणजे जाम टाइम लागेल.
मग कोण बोलला मला येत नाही?
नाहीच येत तुला. ये इथे ही चाय बनवतो.
अरे तू बनवतोस काय?
ते व्हिडिओ मध्ये येईल अशी अवतार अशी सगळ्यांना दिसल.
मग मग काय झालं? आहे ते हाय अवतार तर अवतार.
छोट्यांची चिलबिल.
त्याच्यावर मोठा झाकण द्या.
कशावर थांब ना जरा, कशावर येते नंतर हे असे उलट पालट करायचे असतात.
आम्ही करायला गेलो तर सांडेल सगळे. बघूया ट्राय करूया.
त्या दिवशी हो मी असं फरसाण केलं ना, याने केलं सगळं सांडलं.
मी त्या दिवशी फरसाण करत होता ऐसा सगळा वल्ला झाला. त्याला बोलते
ताट ओळखलात का तुम्ही? डिमार्टशी घेतलेला
किती? साठ रुपये, पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
यम्मी हसकर.
कसं झालंय?
भारी झालं. केलं कोणी? मिनी ना मामीनी.
मिनी केलं मिनी.
गाईस, तर आम्ही आता उरणला आलो चिकन घेवायला, पार्टी आहे म्हणून.
गाड्या पण पड
काय काय भावेश,
गाड्या पण पडतात काय का?
गाड्या पण बंद पडतात पाऊस पडलाय म्हणून.
पब्लिक बघा काही
पब्लिक फुल गर्दी.
आजारी जाम बेकार आजारी पड.
गाईज, आता आम्ही आलो चिकन घ्यावाला आणि आजारी पडलाय बोलते.
काय
काय नाही असं आजारी बिजारी पडलाय, फक्त खोकला झाला.
खोकला आलाय खोकला.
याला कोण आजारी बोलतय? हा, आणि चिकन धूळ बघ किती.
गाईज लिंबू ब वदारलेलं वाटतं लिंबू ये.
काय करायचं आता ते ते चांगलं चांगलं बघून घेतोय. पाच घेते तर चार बोललाय. पाच घेऊ का?
घ्या घ्या, पाच घ्या पाच.
पाच घेतलाय मी तर चार बोललेला.
चल पिशवी दे. दहा रुपयाने यांना काय काय पाहिजे बघा. पाच लिंबू एक पिशवी.
आता आम्ही घरी आलो चिकन बिकन घेऊन.
एक नाही हाताला आणि फक्त हाताला ब्रश नाही.
चिकन बघा आणि मामी बघा ते ते चावणार यो बघा कोण गोरा आहे बघ, Prem बघ कोण गोरा आहे बघ.
काय मी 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 गायची
मी गोरी आहे, मी गोरी आहे, मी गोरी आहे. आम्हाला सांगू दहाचं तीन बोललेला लिंबू देईन, आम्ही पाच घेऊन आलो. आणि त्याच्यासोबत पिशवी पण मागितली, म्हणजे तोच मला पिशवी देतो. आता ब्लॉग एडिट करायला सांगितलंय प्रेमने मला. काय करायचं आता ब्लॉग एडिट करता?
असू दे घे, माझं नाही मग कोणतं करशील? गाईज ब्लॉग एडिटिंग चालू आहे गाईज, ब्लॉग एडिटिंग.
आयफोन आहे बाई आमचं, बस साधा यावं गरीब माणसं.
काही नाही तुम्ही तिथं दाखव दिसत नाही.
जाऊ दे, नाही दाखवत आता, नंतर दाखवता. थोडा ब्लॉग एडिट करता आणि माझ्या फोनात चार्जिंग पण नाही आहे.
बोललो ना चौसष्ट
गाईस सगळे आले जेवायला. ही बघ, ही टोन लपवतय, टोन कनाला लपवतस. आणि आता ती काय मस्ती झालेली आहे, जेव्हा व्हिडिओ काढायला घेतली तेव्हा गप्प बसली. ए पण तुम्ही अशी गोरी येता.
बाई शंभर टक्के.
बघू बघू.
बोल.
आली भूत, भूत आली, भूत, भूत आली, भूत,
दुधाले मम्मीला काकला दाखव.
मी सकाळपासून तशीच आहे.
भूत आली, भूत.
मग आपली व्हिडिओ काय चिकार चांगली झाली. हे बोल
सकाळपासून अशीच आहे मी.
राजेश दादा आवाज भारी काढते. दिमागचा ब्लॉग बघितला शिवड तुम्ही, चिकार भारी झालं याची मुलं.
नॅचरल ब्युटी ब्युटी पार्लर
मी कुठे बांधव, कुठे बांधवले?
यार लागला, यार लागला. ही ब्लॉग एडिट करते बाई, इकडे हिचा भलताच चालला.
मग तुझाच ब्लॉग एडिट करते ना,
काय हे तुझा ब्लॉग आहे, माझं करून नाही देत.
नाही माझं आहे, तुझा करते घे.
लागला
टपके
पडते मला.
अशा प्रकारे चिकन पण झालंय, भाकऱ्या चिकन आणि योगाना दादा बघा या वहिनी
हा चल
आम्ही जेवलो.
चला, आम्ही जेवण वाढतोय, तुम्ही पण जेवण वाढायला.
या कसला चिकन केलाय मामीने केला का तुझे कोणी केला?
काकींनी आज काकींनी चिकन केलंय.
आम्ही जेवायला बसलो.
मम्मी
यो बघ, यो बघ, यो बघ. काळा दिसतोय. किती फिल्टर लावला तरी तो काळा दिसतोय.
भाई ओरिजिनल कलर आहे, जायचा नाही.
आता जेवता आम्ही इथे जेवायला बसलो.
मम्मी कोथिंबीर टाक यावर फोटो करायला.
काय? अह, चांगला आदू
हँड वॉशची पाहिजे,
हँडवॉश बाई, हँडवॉश.
सगळा मॅच मॅच आहे.
पण तू नाही मॅच होस ना,
माझा कलर डिफरंट आहे.
तू पण लादाला मॅच होतस. जेवायला बसलो सगळे.
ब्लॉग मध्ये हंडा नको करू. नको, तो तुटलेला नाही.
तुटलेला आहे बाई.
मला का देतस तू मारीला? मम्मी मला अंडा दे ना.
आया आया पूर्ण असतंय.
तिखट झालाय.
पण भारी झालाय तिकडच.
काही तोंड बघा कशी करतो.
माणसं साडेआठ बोलतोय. उद्यापासून दारू
जेव बिवून झालंय ना, ते बेडरूम मध्ये येऊन बसले. काय बोलशील?
मराठी
मराठी कर मग आता ब्लॉग एंड तू तुमच्या घरी आलोय तर.
पाठवले मला.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. ब्लॉग दी एंड होते. झोपायला गुड नाईट.